तुमचं आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व अजितदादांचं अपघाती मृत्यू झाल्याची घटना कानावरती पडल्यानंतर मन सुन्न झालं, धक्का बसला. ही दुर्दैवी घटना पवार कुटुंबियांना, बारामतीकरांना नक्कीच जवळची आहे, पण आमच्यासारख्या महायुतीच्या कार्यकर्त्याला दुःख आणि वेदना देणारी घटना आहे. मी गेली पंधरा वर्ष विधानसभेमध्ये आमदार असताना कार्यकर्त्यामधला नेता, शिस्तबद्ध नेता असं मी अजितदादांना जवळनं पाहिलेलं आहे. असं एक नेतृत्व Maharashtra च्या, देशाच्या राजकारणातून अस्त झाल्याची घटना खूप वेदनादायी आणि दुःखद आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये नक्कीच ही दुर्दैवी घटना, प्रसंग भरून निघणार नाही. असं मोठं नुकसान ह्या देशाचं, Maharashtra चं झालेलं आहे, पवार कुटुंबियांचं झालेलं आहे. मी स्वतः आणि माझा शिवसेना पक्ष त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. असं नेतृत्व निर्माण होणार नाही आणि म्हणून त्यांच्या दुःखामध्ये कुटुंबियांच्या, बारामतीकरांच्या, Maharashtra च्या आम्ही त्यांना श्रद्धांजली वाहतो.